नमस्कार, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज मी बनवणार आहे प्रॉन्स मसाला. प्रॉन्स मसाल्यासाठी लागणारे साहित्य दाखवतेय तुम्हाला. मी घेतलेले आहे 2 कांदे, 2 टोमॅटो, आमसूल घेतलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, ओला नारळ, अद्रक, लसूण, खडा मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते, थोडे जिरे घेतलेले आहे आणि प्रॉन्स घेतलेले आहेत अर्धा किलो.
आहे आणि
टायगर प्रॉन्स आहेत हे मोठे. तर हे पहिले आपण प्रॉन्स साफ करून घेऊया. हे बघा, आतून बाहेरून छान असं स्वच्छ करून घ्यायचं. याच्या आतमधले मध्यभागी जी घाण असते ती अशी एकदम व्यवस्थित अलगद काढायची. हे बघा, याच्या मध्यभागी जी घाण असते ती अलगद काढायची आणि प्रॉन्स असा छान स्वच्छ करून घेतलेला आहे.
हे प्रॉन्स मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
तर चला तर तुम्हाला दाखवतेय मसाला आपण तेलामध्ये छान असा भाजून घेऊया.
गॅसवर कढई
ठेवलेली आहे कढई हलकीशी गरम झालेली आहे. मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते मसाला भाजून घेण्यासाठी. त्याच्यामध्ये मी हे 2 चिरून घेतलेले कांदे टाकते. मसाला आपल्याला खूप भाजायचा नाही, शक्यतो कुठलाही मच्छीचा मसाला कच्चाच असतो, पण थोडा भाजून घेतला तर टेस्ट खूप छान येते, म्हणून हलका भाजून घ्यायचा आहे मसाला. मी टाकलेला आहे तेजपत्ता, काळी मिरी आणि जिरे. आता त्याच्यामध्ये टाकते अद्रक, लसूण. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले 2 टोमॅटो टाकते, 2 हिरव्या मिरच्या टाकते. मसाला हलका भाजून झालेला आहे. मी गॅस बंद करते. हे मिश्रण थंड झाले की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची पेस्ट तयार करूया. 5 मिनिट मी थंड करायला ठेवलेलं आहे. तर मी थोडं वल्ल खोबरं घेतलेलं आहे, ते पण टाकते. तर आपण टाकूया त्याच्यामध्ये कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. पेस्ट छान अशी तयार झालेली आहे, ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये टाकूया तेल. तेल गरम झालेलं आहे. मी त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता, टाकते त्याच्यामध्ये मसाला. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, बेडगी मिरची पावडर अर्धा टेबलस्पून, धना पावडर अर्धा टेबलस्पून, जिरा पावडर असे एकत्र करून घ्यायचे आहेत हे मसाले. हे बघा, साईडने तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. टेबलस्पून मी फिश करी मसाला घेतलेला आहे, फिश करी मसाला तो मी अर्धा टेबलस्पून टाकणे करून प्रॉन्स मसाल्याला खूप टेस्ट येईल.
घेणार आहे.
हे बघा, त्या आवडीनुसार तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे टाकू शकता. चला छान असा परतलेला आहे, सुगंधही खूप छान येतोय. आता थोडे लाल मिरची पावडर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. घरचा लाल मसाला आहे तो अर्धा टेबल स्पून मी टाकणार आहे. हा घरचा कांदा लसूण मसाला आहे तो मी टाकते. तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये टाकूया प्रॉन्स. मसाल्याला साईडने तेल असं छान सुटलेलं आहे, हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. मसाला छान परतून घेतलेला आहे, छान असा परतला गेलेला आहे मसाला. तर मी त्याच्यामध्ये टाकते प्रॉन्स, स्वच्छ करून घेतलेले प्रॉन्स. हे बघा प्रॉन्स आणि मसाला एक जीव करून 5 मिनिट पर्यंत परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये छान असे प्रॉन्स परतून घेतेय. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पाणी. छान अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. हे बघा अजून मी थोडं पाणी टाकणार आहे, अजून अर्धी वाटी पाणी टाकणार आहे, कारण प्रॉन्स छान असे शिजले पाहिजेत. अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. हे बघा आता 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवूया. छान असं झाकून ठेवतीये मी. तर मी झाकण काढतीये. हे बघा छान असं मस्त अजून 10 मिनिटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता मी टाकते कोकमचा कोळ, आमसूल घेतलेला आहे त्याचा कोळ टाकते. ते लास्टलाच टाकायचं, कारण पहिले टाकलं तर प्रॉन्स लवकर शिजत नाही, म्हणून लास्टला टाकलं की ते पटकन शिजलं जातं आणि टेस्टही खूप छान येते. म्हणून आंबट लिंबू तुम्ही ह्याच्यामध्ये कोकम नसेल तर तुम्ही लिंबूही पिळून टाकू शकता. छान असे उकळी आलेले आहे, प्रॉन्स शिजून तयार झालेले आहेत. छान अशी प्रॉन्स ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा प्रॉन्स शिजून तयार झालेले आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते मी. आहे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा.
आपला हा प्रॉन्स मसाला तयार झालेला आहे. तर गार्निशिंगसाठी आपण थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा. नक्की घरी ट्राय करून बघा. लता's रेसिपी सबस्क्राईब करा. धन्यवाद.